H M Ghatmatha news.
खानापूर येथे चक्क बोकड दूध देण्याचा आश्चर्यकारक प्रकार. खानापूर येथील जांभूळमळा येथे आश्चर्यकारक प्रकार, चक्क बोकड दूध देत आहे. संतोष विलास मंडले, व्यवसाय शेळी पालन. संतोष मंडले यांच्याजवळ असणारा एक वर्षाचा बोकड, या बोकडाने जवळजवळ पंधरा दिवस झाले दूध देत आहे. यानंतर या आश्चर्यकारक गोष्टीची माहिती एच एम घाटमाथा न्यूजचे मुख्य संपादक हबीब मुलानी यांना मिळताच त्यांनी खानापूर येथील जांभूळमळा येथे जाऊन सत्य परिस्थितीची पाहणी व माहिती घेतली.
तुमचं नाव काय?
माझं नाव संतोष विलास मंडले, राहणार जांभळमाळा. एक महिन्यापूर्वीपासून हा बोकड दूध देतोय. माझ्या शेळ्या चाळीस भर आहेत.
कसं दूध म्हणजे दाखवाय जरा.
हा, दाखवते.
काढून दाखवा जरा. थांबा.
हात खाली करके सगळे फुटलेले दाजी सदिगीवर.
तरी किती दूध देत तरी?
एक वाटीभर दूध देते.
हे खानापूर गावामध्ये अ, संतोष विलास मंडले यांचं बोकड आहे. एक वर्षाचा आहे. लहानपणापासून त्याला आम्ही सांभाळतोय. ते आता पंधरा दिवस झालं दूध देतय. ते आता लक्ष गेलं आमचं आणि ते घाट माथ्यावरील न्यूजवाले येऊन आमचे न्यूज घेतात.
आम्ही गरीब माणसं आहे म्हणावं.
जांभळमाळ्यातील अ, आम्ही एक आमचा धंदा आहे की शेळ्या पालनाचा. आता चाळीस वर्ष झाले शेळ्या पालनाचा धंदा आहे.
H M Ghatmatha news.